1 कोटी रुपये खाणाऱ्या सचिवाला अटक करा. विवेक कुंभारला अटक करा. विवेक कुंभारला अटक करा. भाजप सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. विवेक कुंभारला अटक करा. विवेक कुंभारला अटक करा. कामगार मंत्री मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कामगार मंत्री मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. राज्य शासनाने 1996 साली बांधकाम कामगार महामंडळ स्थापना केली आणि त्यामध्ये 1% सेस कराने कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी मंडळाकडे कामगारांचे जमा केले. हा शासनाचा पैसा नाही. आणि त्या ठिकाणी 25,000 कोटी रुपये या कामगाराचं वर्षाला व्याज येतो आणि या व्याजातून कामगारांच्या 26 योजना या ठिकाणी अंमलात येतात आणि त्याचा लाभ दिला जातो. परंतु या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातील मुख्य सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांनी मंडळाचा एकतर्फी कारभार चालवलेला आहे. कामगारांना त्या ठिकाणी भांडे साहित्य वाटपाच्या माध्यमातून 1500 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि कामगारांना आपल्या लाभाचे जे अर्ज आहेत कुठल्याही गल्लीबोळातून ऑनलाईन माध्यमातून त्या ठिकाणी अर्ज नोंदणी करता येत होता, परंतु मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांनी राज्यामध्ये खाजगी ठेकेदाराला ठेका दिलेला आहे आणि ते ठेक्याच्या माध्यमातून ज्या उद्देशाने कामगारांची सुविधा व्हावी त्या उद्देशाने तालुका स्तरावर कामगार सुविधा केंद्र निर्माण केलेले आहेत. त्या सुविधा केंद्रामधून दररोज 50 कामगारांची सुद्धा नोंदणी होत नाही. वास्तविक पाहता दररोज 2 ते 2,500 कामगारांची नोंदणी झाली पाहिजे. कामगारांच्या पैशाची उधळपट्टी केली जात आहे आणि फडणवीस सरकार, भाजपची सरकार या ठिकाणी त्यांना पाठीशी घालत आहे. आज राज्याचे तत्कालीन मंत्री हसन मुश्रीफपासून ते खारे नावाचे जे मंत्री होते, खैरे, सुरेश खारे यांनी आपल्या नातेवाईकांना या मंडळामध्ये साहित्य वाटण्यासाठी आणि वेगवेगळ्या योजनेचा ठेका, कामाचा ठेका देऊन त्या ठिकाणी कामगारांचे वर्षाला 25 कोटी रुपये जो व्याज येतो त्या व्याजातून भ्रष्टाचार केलेला आहे. फडणवीस सरकार, भाजपची सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. या सरकारच्या विरुद्ध कामगार संघटना महासंघ, जे सोलापूर जिल्ह्यातून 25 कामगार संघटना या महासंघात सहभाग आहे. आम्ही या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवलेला आहे आणि आजपासून रस्त्यावर आम्ही आलेला आहे की तुम्ही खाजगी जे ठेका दिलेला आहे ते ठेका रद्द करण्यात यावा आणि राज्याचे सचिव विवेक कुंभार यांनी 1500 कोटी रुपये भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यांची चौकशी करून CIDकडे वर्ग करावं आणि त्यांना अटक करावं, या प्रमुख मागण्यासाठी आजपासून आम्ही रस्त्यावर आलेलो आहे.